नमस्कार मंडळी, स्वागत आहे मोनिका मराठी किचनमध्ये. आणि लहान मुलांसाठी स्पेशल ही रेसिपी आहे बरं काय. तर पालक तसं लहान मुलं अजिबात खात नाही आणि मोठ्यांकडूनसुद्धा खाल्ला जात नाही. भरपूर घरातली माणसं अशी असतात जे पालकाची भाजी खातच नाही, पण पालक खरंच खूप हेल्दी असतो आणि आठवड्यातून तरी एकदा खाल्ला पाहिजे. आता थंडीमध्ये भाज्यांचा सीजन आहे तर त्यावेळेस तर नक्कीच आवर्जून खाल्ला पाहिजे. तर एक जुडी पालकाची घेतली होती मी, रात्री साफ करून ठेवली होती. सकाळच्या वेळी शुभ्राचा आणि पवनचा मला इथे टिफिन बनवायचा आहे, तर टिफिनसाठीच मी ह्या पालकच्या पुऱ्या बनवणार आहे, ज्या चवीला एकदम टेस्टी असतात. गरमागरम मुलं नाश्त्यालासुद्धा खाऊन जातात आणि टिफिनलासुद्धा छान घेऊन जातात. तर इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवले, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून पालक एकदम स्वच्छ 2-3 पाण्याने धुवायचा, जितका व्यवस्थित धुता येईल तेवढा. आणि त्यानंतर मग हा पालक 5 ते 6 मिनटासाठी फक्त असं म्हणजे थोडासा शिजवून घ्यायचा, खूप जास्त शिजवायचा नाही. त्यानंतर थोडासा मी थंड पाण्याने धुवून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे टाकलेला आहे. तर यामध्ये लसूण टाकायचा, लसूण थोडासा जास्त टाकायचा, मिरच्या टाकायच्या. त्यानंतर इथे मी टाकलेलं आहे जिरं टाकून घ्यायचं, त्यानंतर ओवा टाकायचा आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आपण यामध्ये थोडंसं मीठ जास्त घालायचं, म्हणजे कसं म्हणजे व्यवस्थित पुऱ्यांना टेस्ट येते. तर हे बघा, अशा प्रकारे ही मस्त प्युरी तयार झालेली आहे, पाहू शकता. तर यामुळे काय होतं ना, पालक बऱ्यापैकी खाल्ला जातो. तर इथे मी 2 ते 2.5 वाट्या पीठ घेतले आणि त्यामध्ये ही प्युरी घालून घ्यायची पालकाची. आणि यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे आधी जेवढं तुम्हाला यामध्येच मळून घेता येईल ना तेवढं घ्यायचं. आणि इथं काय झालेलं आहे ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर म्हणजे पालकाचं हे राहिलेलं, त्यामुळे त्यातच थोडंसं पाणी टाकून मळून घेणार आहे. तर खूप एकदम असा पातळ पण हा पीठ मळायचं नाही आणि खूप घट्ट पण मळायचं नाही, सैलसर थोडंसं मळायचं. आणि पुरीचं पीठ खूप पातळ मळलं ना तर पुरी तेलकट होते आणि खूप घट्ट मळलं ना तर ती व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मध्यम लाटायचं. अगदी व्यवस्थित तेलाचा हात लावून घेणार आहे इथं, छान मळून घ्यायचं. व्यवस्थित मळलं ना की पुऱ्या एकदम मस्त होतात, टम्म फुगतात सुद्धा आणि अजिबात तेलकट होत नाही. आता हे 10-15 मिनिटासाठी मी रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं. हे बघा, आता हे छान मौसूद पीठ तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता, एकदम छान झाले हे.
तर सकाळची इतकी थंडी आहे आमच्याकडे, काही विचारूच नका. इथं व्यवस्थित मळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. म्हणजे तुम्ही काय करू शकता ना, एक मोठ्या आकाराची पोळी बनवून वाटीच्या आकाराने सुद्धा एकसारख्या पुऱ्या याच्या बनवून घेऊ शकता लहान मुलांसाठी. याचे छान पेढे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जातं. आधी थोडीशी म्हणजे गोळे करून घेतले ना तर पटपट लाटून होतात. हे बघा, खूप जाडसुद्धा पुरी लाटायची नाही आणि खूप पातळसुद्धा नाही, अगदी मध्यम पुरी लाटून घ्यायची. हे बघा, तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर यासोबत अशी रस्स्याची बटाट्याची भाजी किंवा इतरही भाज्या छान लागतात, पण टिफिनसाठी इथे मी फ्लावर आणि वाटाण्याची सुकी भाजी बनवलेली, जी पवनला आणि शुभ्राला आवडते. आपण जशा पद्धतीने मुलांना म्हणजे खाण्याची सवय लावू तशा प्रकारे मुलं खातात. त्यामुळे लहानपणीपासूनच मुलांना भाजी चपाती किंवा भाज्यांची जास्तीत जास्त सवय लावायची, म्हणजे पुढं चालून मुलं भाज्या खातात. तर इथे बघा, तेलामध्ये छान पुऱ्या सोडून घेतल्यात आणि टाकल्या टाकल्या मस्त पुऱ्या टम्म फुगून वर आल्यात बघा. आणि रंग पुऱ्यांना काय छान आलाय. तर तुम्ही तुमच्या मुलांना पालेभाज्या कशा खाऊ घालताना ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा किती मस्त झाल्यात पुऱ्या. अगदी अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. अजिबात तेलकट होत नाही, तर अगदी 2 दिवस म्हटलं तरी ह्या पुऱ्या छान राहतात. हे बघा, मस्त ही पुरी तयार झाल्यात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी माझ्या शुभ्राचा टिफिन भरलेला आहे. चला आता बाय, पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये.